नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण सात व्हिडिओ बनवलेले आहे करंट अफेअर्स या टॉपिकवरती. बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलैपर्यंत असे आपण टोटल सात महिन्याचे सात व्हिडिओ बनवलेले आहे आणि त्या सातही व्हिडिओची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि त्या सातही व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम लि चॅनलची पण सुद्धा लिंक आहे, त्या ठिकाणी जा तुम्ही आणि ते तिथून त्या सातही व्हिडिओची जी पन्नास पन्नास प्रश्नाची पी डी एफ आहे त्या ठिकाणी तुम्ही प्राप्त करू शकता आणि डबल एकदा त्याला रिवाईज करू शकता. बट त्या ठिकाणी ही अशी एक एक प्रश्न दिसेल आणि चार ऑप्शन त्या ठिकाणी त्यांचे ॲन्सर दिलेले नाही, तर तुम्हाला त्याचं जे विश्लेषण आहे ते आन्सर जर बघायचे असेल तर तुम्हाला ते व्हिडिओ बघावं लागेल आणि त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे जानेवारीपासून तर जुलैपर्यंत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार माहिती आहे का, ऑगस्ट महिन्याचे जे इम्पॉर्टंट पन्नास प्रश्न बनतील ते पन्नास प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे, जे की तुम्हाला होणार आहे आगामी स्पर्धा परीक्षेचे जे पण तुम्ही एक्झामची तयारी करता गव्हर्नमेंट एक्झामची, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तीन ते चार प्रश्नांचा फायदा तुम्हाला नक्की या व्हिडिओमधून होणार आहे. तर चला तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करतो डायरेक्टली. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे तुमच्यासमोर, राज्याच्या पहिल्या महिला वन बल प्रमुख कोण आहेत? बघा, राज्याच्या पहिल्या महिला वन बल प्रमुख विचारलेला आहे, तर उत्तर काय होणार याचं बरोबर शोमिता. बघा, शोमिता बिस्वा ह्या राज्याच्या पहिल्या महिला वन बल प्रमुख बनलेल्या आहे. I am P प्रश्न पहिला असल्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. आणि सोबतच तुम्ही काय करा माहिती आहे का, नोटबुक घेऊन बसा, जे म्हणजे मी जे पॉईंट सांगेल त्या ठिकाणी तुम्ही ते नोट डाऊन करत चालायचं आहे, त्यावरती भर द्यायचा आहे. तर बघा, सेकंड नंबरचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक the Paris ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणारा स्वप्नील कुसाळे हा कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? बघा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जो आहे कांस्य पदक जिंकणारा ब्रॉन्झ मेडल, तर स्वप्नील कुसाळे हा कोणत्या जिल्ह्याचा आहे रे? तर तो आहे कोल्हापूर जिल्ह्याचा. कोणत्या जिल्ह्याचा आहे? कोल्हापूर जिल्ह्याचा. I am P प्रश्न आहे. याच्यानंतर तुम्ही जर समजा कोल्हापूरमध्ये एखादा फॉर्म भरणार असाल, पोलीस भरती असो, तलाठी, ग्रामसेवक, एक्स वाय झेड, तुम्ही कोणत्या पण एक्झामचा जर फॉर्म भरत असाल तर त्या ठिकाणी तुमच्यासाठी स्वप्नील कुसाळेचा प्रश्न इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर तो कोणत्या जिल्ह्याचा आहे? कोल्हापूर जिल्ह्याचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन नंबरचा आहे, अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते कुठे होणार आहे? तर ते अठ्ठ्याण्णव जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तर ते होणार आहे दिल्ली या ठिकाणी. कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर चार नंबरचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक समारोह सोहळ्यातील ध्वजवाहक कोण आहे? तर पॅरिस ऑलिम्पिक जो समारोप बघा समारोप सोहळा आहे तर त्यातील त्याच्यातील जे ध्वजवाहक आहे कोण आहे? मनु भाकर या ध्वजवाहक आहे. तर मनु भाकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कमेंट बॉक्समध्ये फटाकून मला सांगायचं आहे. तर बघा, ह्या ठिकाणी नीरज चोपडा भालाफेकशी संबंधित आहे आणि नीरज चोपडाचा जो सात ऑगस्टला भाला फेकला होता ऑलिम्पिकमध्ये सात ऑगस्टला, तर हा दिवस काय रे? भालाफेक दिवस म्हणून साजरा केला जातो. तर बघा, मनु भाकर याचं बरोबर उत्तर आहे. मनु भाकर ही जी खेळा खेळाडू आहे ही शूटिंग या खेळाशी संबंधित आहे.
त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी पाच नंबरचा आहे. ऑलिम्पिक ऑलिम्पिक बघा ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक समोरचा आहे. एक मिनटं, कॉल हे कॉल आला मधातच. या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाने कोणते पदक जिंकले? तर बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाने कोणते पदक जिंकलेले आहे रे? तर भारतीय हॉकी संघाने जिंकलेलं आहे कांस्य पदक. कोणतं रे? ब्रॉन्झ मेडल जिंकलेलं आहे. I am P प्रश्न वारंवार परीक्षेत विचारू शकतात. तुमच्या नोट नोटपॅडवर तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचं आहे तुमच्या नोटबुकवर. ओके, तर बघा ह्या ठिकाणी सहा नंबरचा प्रश्न आहे, मोहम्मद युनुस कोणत्या देशाचे अंतरिम प प्रधानमंत्री आहे? बघा जे मोहम्मद युनुस आहे ते कोणत्या देशाचे अंतरिम प्रधानमंत्री रे? तर याचं बरोबर उत्तर होणार पर्याय क्रमांक सी नंबरचं नाही, ए नंबरचं, बांगलादेशचे अंतरिम प्रधानमंत्री आहे. थोडा प्रश्न किचकट आहे, लक्षात ठेवा. मोहम्मद युनुस कोणत्या देशाचे म्हणजे अंतिम प्रधानमंत्री आहे? तर बांगलादेशचे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे सात सात नंबरचा, ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आलेला आहे? पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आलेला आहे रे? तर याचं बरोबर उत्तर होणार आहे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आलेला आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, पंधरा ऑगस्ट. गोविंद मोहन हे भारताचे रिकाम जागा सचिव आहे. तर गोविंद मोहन हे भारताचे कोणते सचिव? परराष्ट्र सचिव आहे का, गृह सचिव आहे का, संरक्षण सचिव आहे का, वित्त सचिव आहे? तर ते आहे भारताचे गृह सचिव. कोणतं रे? गोविंद मोहन हे काय भारताचे वित्त गृह सचिव आहे. त्यानंतर सी पी राधाकृष्णन. बघा सी पी राधाकृष्णन कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? I am P का प्रश्न आहे हा, तर तुम्हाला माहिती आहे सी पी राधाकृष्णन हे काय सध्याचे काय आहे रे? महाराष्ट्राचे राज्यपाल आहे. तर हा प्रश्न तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट ठरत आहे. तर ते कोणत्या राज्याचे आहे ह्या ठिकाणी सांगायचं आहे सी पी राधाकृष्णन. तर हे आहे तमिळनाडू राज्याचे. कोणत्या रे? तमिळनाडू राज्याचे आहे सी पी राधाकृष्णन. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक या ठिकाणी दहा नंबरचा आहे. या ठिकाणी सर्वाधिक अखिल सर्वाधिक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेले आहे? तर कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेले? बडोदा. म्हणजे सर्वात जास्त वेळेस मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरात पार पडलेलं आहे आतापर्यंत? तर ते पडलेलं आहे बडोदा या शहरात. बडोदा हे शहर कोणत्या राज्यात आहे रे? कमेंट बॉक्समध्ये सा सांगायचं मला फास्टमध्ये. त्यानंतर ह्या ठिकाणी अकरा नंबरचा प्रश्न आहे, यू पी एस सीचे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे प्रेझेंट टाईमचे? तर यू पी एस सीचे जे तुम्हाला ह्या ठिकाणी हेड विचारलेलं आहे, तर कोण आहे रे हेड? प्रीती सुदान. प्रीती सुदान हे यू पी एस सीचे केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पी प्रीती सुदानची. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा नंबरचा आहे तुमच्यासमोर, एकतीस बारा नंबरचा प्रश्न आहे, एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बघा या ठिकाणी एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नुकतेच निधन झालेले अंशुमन गायकवाड हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? छपेगा रे भाई ये प्रश्न, जो भी आगे एग्जाम होने वाला है उस एग्जाम में जरूर ये प्रश्न छपने वाला है.
देखिए यहाँ पर क्या है, इसका सही जवाब हो जाएगा ऑप्शन बारह नंबर का जो जो पर्याय सॉरी जो क्वेश्चन बारह नंबर का है उसका सही जवाब हो जाएगा क्रिकेट. जो अंशु मलिक गायकवाड़ है ये खिलाड़ी कौन से खेल से संबंधित है रे? तर वो है क्रिकेट खेल से संबंधित है. समोरचा प्रश्न बघा रे, नगराध्यक्षाचा कार्यकाल अडीच वर्षावरून किती वर्षे करण्यात आलेला आहे? तर नगराध्यक्षाचा जो कार्यकाल राहतो तो अडीच वर्षावरून किती रे, पूर्णतः पाच वर्ष करण्यात आलेला आहे. I am P प्रश्न विचारू शकतात, विचारू शकतात म्हणजे शंभर टक्के विचारणार स्टार करायला. बघा समोरचा प्रश्न आहे चौदा नंबरचा, नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून सलग तिसऱ्यांदा भाषण केले आहे केले बरोबर. तर मला सांगा, नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावर सलग तिसऱ्यांदा भाषण केले, तिसऱ्यांदा भाषण केले, थोडं किचकट कसा बनवलेला आहे अकराव्यांदा, म्हणजे असं विचारायचं आहे नरेंद्र मोदी यांनी कितव्यांदा लाल किल्ल्यावरून भाषण केलेलं आहे? तर अकराव्या अकराव्या वेळेस त्यांनी लाल किल्ल्यावरून भाषण केलेलं आहे, अकराव्या वेळेस. स्वप्नील कुसाळे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आहे ना रे, मी आत्ता सांगितलं स्वप्नील कुसाळे हा कोणत्या जिल्ह्याचा आहे, तर तो आहे कोल्हापूर जिल्ह्याचा. आणि त्याचा जर खेळ विचारला तर खेळ कोणता आहे, स्वप्नील कुसाळेचा खेळ कोणता आहे रे? नेमबाजी. काय रे, नेमबाजीशी संबंधित आहे स्वप्नील कुसाळे. त्यानंतर प्रो कबड्डी हंगाम अकरामध्ये सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे? आतापर्यंत तुम्हाला I P एलचे खेळाडू परीक्षेत वारंवार विचारले जात होते, पण आता परीक्षेचा थोडा पॅटर्न बदलता पॅटर्न पाहता जर आता थोडा बदलता पॅटर्न आहे, त्यामुळं काय आहे माहिती आहे का, कबड्डीचं पण सर्वात महागडे खेळाडू ह्या ठिकाणी विचारण्याची शक्यता दाट आहे. तर सचिन तन्वर विचारू शकते, सचिन तन्वर हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कबड्डी या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न आहे, दलजीत सिंग चौधरी रिकाम जागाचे नवीन महासंचालक आहेत. दल दलजीत सिंग चौधरी हे क कशाचे संचालक आहे रे? तर हे आहे बी एस एफचे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे, सीमा सुरक्षा बलचे जे महासंचालक आहे ते कोण आहे? दलजीत सिंग चौधरी हे आहे. त्यानंतर भूस्खलनामुळे भूस्खलनामुळे चर्चेत असलेले वायनाड हे शहर कोणत्या राज्यात आहे? वायनाड तुम्हाला सर्वांना माहीत असेल, वायनाड हे काय रे, महात्मा गांधीचं जे चुनाव क्षेत्र आहे म्हणजे निवडणुकीचं क्षेत्र आहे वायनाड, म्हणून महात्मा गांधींनी निवडणूक आतापर्यंत म्हणजे तिथूनच निवडणूक तिथून लढतात वायनाड या शहरातून, एवढं लक्षात ठेवा फक्त. तर वायनाड हे शहर कोणत्या राज्यात आहे रे? तर हे आहे केरळला, केरला या राज्यात आहे वायनाड शहर. त्यानंतर एकोणीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या नवीन लोगो कधी लॉन्च केला? बघा महाराष्ट्र क्रिकेट कौन्सिलचा नवीन लोगो तयार कर झालेला आहे आणि तो कधी प्रक्षेपित केला म्हणजे कधी लॉन्च केलेला आहे तो, तर तो लॉन्च केलेला आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. कधी रे? बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र क्रिकेट कौन्सिलचा नवीन लोगो लॉन्च करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे तुमच्यासमोर वीस नंबरचा. या ठिकाणी एक मिनटं, थोडं आता आवाज तुम्हाला व्यवस्थित येईल आणि थोडा व्हॉइस म्हणजे क्लिअर येईल ह्या ठिकाणी. तर चला प्रश्न क्रमांक वीस नंबरचा आहे, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे असोसिएशनच्या नवीन लोगो कोणी लॉन्च करा? जो क्रिकेट महाराष्ट्र क्रिकेट कौन्सिलचा जो नवीन लोगो तयार केलेला आहे तर तो कोणी लॉन्च केलेला आहे?
तर तो जो लोगो आहे तो लॉन्च केलेला आहे शरद पवार यांनी. कोणी रे? शरद पवार यांनी तो लोगो लॉन्च केलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा आहे, आसाम रायफलच्या नवीन महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आसाम रायफलच्या महासंचालकपदी विकास लाखेरा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोण रे? विकास लाखेरा यांची. त्यानंतर विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिनसाठी पैसे देणारे पहिले राज्य कोणतं? I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेच्या दृष्टीने विचारण्याची दाट शक्यता आहे याची. तर मध्य प्रदेश राज्याने विद्यार्थ्यांना सॅनिटरी नॅपकिनसाठी पैसे देणारे पहिले राज्य ठरलेलं आहे मध्य प्रदेश. त्यानंतर तेवीस नंबरचा प्रश्न आहे, सत्तराव्या मराठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार कोणता ठरला? बघा वाळीव वाळवी. बघा सत्तरवा सत सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट जो राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहे तर तो कोणत्या चित्रपटाला देण्यात आलेला आहे? वाळवी या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे चोवीस नंबरचा, चौदा ऑगस्ट दोन हजार चौदा ऑगस्ट रोजी राष्ट्रपतींनी किती शौर्य पुरस्काराची घोषणा केलेली आहे? तर किती रे? राष्ट्रपतींनी टोटल एकशे सहा शौर्य पुरस्काराची घोषणा केलेली आहे चौदा ऑगस्ट रोजी. त्यानंतर महाराष्ट्र रिकाम जागा दिवस लाडकी बहीण दिवस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. I am P प्रश्न आहे. बघा महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस लाडकी बहीण म्हणून साजरा म्हणजे घोषित केलेला आहे? तर तो आहे सतरा ऑगस्ट हा दिवस लाडकी बहीण म्हणून हा दिवस साजरा करण्यात येणार आहे महाराष्ट्र सरकारतर्फे. त्यानंतर सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, रेल्वेचे जे सध्याचे रेल्वे रेल्वे बोर्डचे सध्याचे अध्यक्ष व सी ओ कोण आहे? बघा अध्यक्ष ते आहे आणि सी ओ पण तेच आहे. तर कोण आहे? सतीश कुमार हे रेल्वे बोर्डचे सी ओ आणि अध्यक्षसुद्धा आहे. तर सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, पॉवेल डुराव. बघा पॉवेल डुराव कोणत्या सोशल मीडिया ॲपशी संबंधित आहे? पॉवेल डुराव तर हे जे आहे टेलिग्रामशी संबंधित आहे पॉवेल डुराव. मागं ते टेलिग्राम बंद होणार याची घोषणा म्हणजे याचं सध्या न्यूजमध्ये होता की टेलिग्राम बॅन होणार आहे इंडियामध्ये, त्यामुळे हा व्यक्ती चर्चेत आलेला होता पॉवेल डुराव डुराव. त्यानंतर बी एन श्रीनिवास यांची रिकाम जागाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. बी एन श्रीनिवास हे कोणाचे अध्यक्ष आहे? कोणत्या संस्थेचे? एन एस जीचे का एस पी जीचे का I C जीचे का एन I एचे? तर ते आहे N C G national security गार्डचे अध्यक्ष आहे श्रीनिवास हे. त्यानंतर भारताने कोणत्या देशाकडून त्र्याहत्तर हजार सिंग सॉ ॲसॉल्ट रायफल, बघा त्र्याहत्तर हजार सिंग सॉ सिंग सॉ ॲसॉल्ट रायफल खरेदी केलेली आहे भारताने. तर भारताने रशियाकडून रे त्र्याहत्तर हजार सिंग सॉ असॉल्ट रायफल खरेदी केलेली आहे. नाही सॉरी अमेरिका, याचं बरोबर उत्तर करा अमेरिका रे थोडं या ठिकाणी बरोबर उत्तर करा. एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अमेरिका. कोणत्या देशाकडून ॲसॉल्ट रायफल त्र्याहत्तर हजार सिंग सॉ ॲसॉल्ट रायफल खरेदी केलेली आहे? अमेरिका या देशाकडून खरेदी केलेली आहे. थोडा कलर चेंज करतो याचा. बघा ह्या ठिकाणी नेक्स्ट प्रश्न आहे तीस नंबरचा, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? या ठिकाणी सांगायचं आहे वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे रे? तर वाढवण बंदर आहे पालघर जिल्ह्यात. बघा I am P प्रश्न आहे, वारंवार परीक्षेला विचारणे जाण्याची दाट शक्यता आहे, म्हणून परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. नोट डाऊन करून ठेवा तुमच्या नोटबुकवर, नोट डाऊन करून घ्या प्रश्नाला. वाढवण हे बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यात आहे.
त्यानंतर एकतीस नंबरचा प्रश्न आहे, झहीर खान I P एलमधील कोणत्या संघाचे मेंटॉर आहेत? बघा, I Zaheer Khan I P एलमधील कोणत्या संघाचे मेंटॉर आहे? तर ते आहे L S G, L S G या संघाचे मेंटॉर आहेत. बघा, I P एलमधील कोणत्या संघाचे मेंटॉर आहे? L S G, Lucknow super giant. काय रे? लखनौ सुपर जायंटचे मेंटॉर आहे झहीर खान. त्यानंतर बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, जम्मू काश्मीर राज्याचे नवीन महासंचालक पोल पोलीस महासंचालक कोण आहे? जम्मू काश्मीर राज्याचे नवीन पोलीस महासंचालक कोण आहे? तर ते आहे नलिन प्रभात. कोण रे? जम्मू काश्मीरचे महासंचालक कोण आहे सध्याचे? नलिन प्रभात हे जम्मू काश्मीरचे महासंचालक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे तेहतीस नंबरचा. बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, सिक्स जी सेवा सुरू करणारा सिक्स जी सेवा सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर जपान हा देश ठरलेला आहे त्या ज्याने सिक्स जी सेवा सुरू केलेली आहे. सध्या भारतात कोणती सेवा चालू आहे? फाईव्ह जी सेवा चालू आहे, सिक्स जी. तर मला सांगा, या जीचा लाँग फॉर्म काय आहे रे? तर जीला काय म्हणतात? जनरेशन. एवढं लक्षात ठेवा. सिक्स जीचा हे काय म्हणजे सहावी जनरेशन आहे, ती ह्याच्यामध्ये चालू झालेली आहे जपानमध्ये. यू पी एस, बघा, यू पी एस पेन्शन योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर ते ठरलेले आहे महाराष्ट्र. कोणते राज्य ठरलेले आहे यू पी एस पेन्शन योजना लागू करणारे? महाराष्ट्र हे पहिले पहिले राज्य ठरलेले आहे ज्यांनी U P S pension scheme सुरू केली. त्यानंतर वाढवण बंदराचे भूमिपूजन. बघा, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पालघर या जिल्ह्यात. त्याचं जे भूमिपूजन आहे वाढवण बंदराचं, तर ते कधी करण्यात आलेलं आहे? तर ते करण्यात आलेलं आहे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. कधी रे? तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाढवण बंदराचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. स बघा, महाराष्ट्रात सध्या चर्चेत असलेलं जे बदलापूर शहर आहे, बदलापूर शहर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे जे बदलापूर शहर आहे ठाणे जिल्ह्यातील आहे. I am P प्रश्न आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, विचारण्याची दाट शक्यता आहे. याला तुम्ही वाटलंच तर नोटबुक नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. बघा, या ठिकाणी सदतीस नंबरचा प्रश्न आहे, राज्यातील पहिले सौरगाव मण्याची वाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? मण्याची वाडी हे पहिलं सौरगाव ठरलेलं आहे. व्हेरी व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट. मण्याची वाडी हे गाव कोणते, म्हणजे पहिलं सौरगाव सौरगाव आहे, त्या गावाचं नाव काय रे? मण्याची वाडी. एक मिनटं, याला तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे. मण्याची वाडी, थोडा प्रॉब्लेम येते ना. बघा, मण्याची वाडी हे गाव पहिले सौर सौरगाव म्हणून ठरलेलं आहे. तर हे कोणत्या जिल्ह्यातलं आहे रे? तर हे सातारा जिल्ह्यातलं आहे. पर्याय क्रमांक जे आहे आपलं बी नंबरच्या बरोबर उत्तर आहे. बी सी सी आयचे सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर रोहन जेटली यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे B C C I B C C आयचे सचिवपदी. बी सी सी आय. तर मला सांगा, बी सी सी आयची स्थापना कधी झालेली आहे आणि स्थापना सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर बी सी सी आयचे हेड सांगतो मी, मुंबई. मुंबई सांगितलं मला, स्थापना सांगा. I C C आयची स्थापना सांगतो मी तुला तुम्हाला. I C C आयची एकोणीसशे नऊमध्ये I C C आयची स्थापना आहे.
त्यानंतर चितळे बंधू मिठाईवाल्याचे नवीन ब्रँड ॲम्बेसिडर कोण आहे? बघा, कोणी कोणी चितळे बंधूची मिठाई खाल्लेली आहे रे? तर सगळ्यात जास्त फेमस आहे संभाजीनगरला, त्यानंतर पुण्याला जास्त फेमस आहे चितळेची मिठाई. म्हणजे त्यांचे मोठा मोठे शॉप आहेत त्या ठिकाणी चितळे मिठाईवाल्याचे. तर त्याचे जे ब्रँड ॲम्बेसिडर कोण आहे? चितळे बंधू मिठाईवाल्याचे नवीन ब्रँड ॲम्बेसिडर कोण आहे? तर सचिन तेंडुलकर हे ठरलेले आहे चितळे मिठाई मिठाईवाल्याचे नवीन ब्रँड ॲम्बेसिडर. बघा रे, प्रश्न इम्पॉर्टंट आहे, विचारू शकतात. जास्त फेमस कुठे आहे ती चितळेची मिठाई? तर ती आहे पुण्यात जास्त फेमस आहे. त्यानंतर चाळीस नंबरचा प्रश्न या ठिकाणी, पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? बघा, पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे रे? तर तो साजरा करण्यात आलेला आहे तेवीस ऑगस्ट. लक्षात ठेवायचं, तेवीस ऑगस्ट हा दिवस काय आहे रे? अंतराळ दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. आणि तेवीस ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिवस आहे असं लक्षात ठेवा. त्यानंतर राईट टू डिस्कनेक्ट, बघा राईट टू डिस्कनेक्ट हा नियम लागू करणारा पहिला देश कोणता आहे? राईट टू डिस्कनेक्ट हा जो नियम आहे हा लागू करणारा पहिला देश ठरलेला आहे फ्रान्स. कोणता रे? फ्रान्स, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जनधन योजनेला किती वर्ष पूर्ण झालेलं आहे? बघा ह्या ठिकाणी ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर होणार आहे टोटल या ठिकाणी जर बघितलं दहा वर्ष, तर जनधन योजना कधी चालू झालेली आहे रे? ती चालू झालेली आहे अठ्ठावीस अठ्ठावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट कधी रे? दोन हजार चौदा रोजी चालू झालेली आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी ही जी आहे जनधन योजना चालू झालेली आहे आणि तिला दोन हजार चोवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झालेले आहे? दहा वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यानंतर नुकतेच पार पडलेले पॅरा ऑलिम्पिकचे कितवे संस्करण पार पडले? बघा, पॅरा ऑलिम्पिक झालेली तर ती कितव्या क्रमांकाची पॅरा ऑलिम्पिक होती? तर ती होती अठराव्या क्रमांकाची पॅरा ऑलिम्पिक. त्यानंतर प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे, राज्यामध्ये विना परवानगी झाड तोडल्यास अरे म्हणजे किती रुपये दर दंड होत्या? म्हणजे महाराष्ट्रात जर आपण परवानगी न घेता झाड जर तोडले तर किती रुपये दंड ठोठवण्यात येतो रे? तर ह्या ठिकाणी पन्नास हजार रुपये दंड ठोठवण्यात येतो. त्यामुळे विनाकारण झाडाला तोडू नका, नुकसान करू नका, नाहीतर तुम्हाला पन्नास हजार रुपयाची भरपाई आपल्या महाराष्ट्र शासनाला द्यावं लागेल. बघा ह्या ठिकाणी पंचेचाळीस महा पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ कधी पूर्ण होणार आहे? तर सर्वांना माहिती आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचा जो कार्यकाल आहे तर तो सव्वीस नोव्हेंबरला पूर्ण होणार आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे निवडणूक झालेली आहे तशी पण, आणि नवीन आपले नवनिर्वाचित जे सी एम बनलेले आहे ते कोण आहे रे? देवेंद्र फडणवीस, आणि दोन उपमुख्यमंत्री बनलेले आहे. फक्त त्या ठिकाणी चेंज काय झालेलं आहे रे? उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री झालेले आहे आणि मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री झालेले, म्हणजेच काय रे, एकनाथ शिंदे हे झालेले मुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री आणि फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते अगोदर, ते झालेले आता मुख्यमंत्री. त्याचबरोबर गृहमंत्री पण तेच आहे. आणि अर्थमंत्री कोण आहे रे? तर अजित पवारकडे अर्थमंत्र्याचं खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आता फक्त आपले पाच प्रश्न राहिले. आतापर्यंत पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक छानपैकी एक कमेंट करा मी जे प्रश्न विचारतो त्या प्रश्नाची. बघा या ठिकाणी नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक सेहेचाळीस नंबरचा, भारताने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती पदके जिंकलेली आहेत? भावा हो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा प्रश्न. जोपर्यंत दोन हजार अठ्ठावीसची पॅरिस ऑलिम्पिक होत नाही दोन हजार अठ्ठावीसची तोपर्यंत हे प्रश्न असेच विचारणार आहे की दोन हजार चोवीसची पॅ पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं किती पदके जिंकले, टोटल पदके विचारलेले आहे. तर भारतानं टोटल पदक जिंकलेले आहे सहा. किती रे? सहा पदक जिंकलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा तुम्हाला मी एकदा सांगतो, मी ऑलिम्पिक कुठं कुठं झाले आहे. दोन हजार चोवीसची झाली पॅरिस ऑलिम्पिक आणि जी दोन हजार अठ्ठावीसची ती लॉस एंजल्स अमेरिकामध्ये आणि लॉस एंजल्स अमेरिकामध्ये दोन हजार अठ्ठावीसची, दोन हजार बत्तीसची होणार आहे बघा ऑस्ट्रेलियामध्ये सिडनी या ठिकाणी, ऑस्ट्रेलिया लक्षात ठेवा दोन हजार बत्तीसची. बघा पॅरिस ऑलिम्पिक अंतिम पदावलीत भारत कितव्या स्थानी आहे? तर पॅरिस ऑलिम्पिक अंतिम पदक तालिकेत भारत कितव्या स्थानी आहे? तर भारताचा जो क्रमांक आहे तो आहे एकाहत्तरव्या स्थानी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. बघा ह्या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिक विचारले, पॅरा ऑलिम्पिक नाही विचारले, लक्षात ठेवा. पॅरा ऑलिम्पिक आणि ऑलिम्पिक याच्यात खूप हे पॅरा ऑलिम्पिक कोणाची राहते रे? हँडिकॅप लोकांची राहते, अपंग लोकांची पॅरा ऑलिम्पिक राहते. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारत अंतिम पदक तालिकेत भारत कितव्या स्थानी आहे? तर एकाहत्तरव्या स्थानी आहे. त्यानंतर योद्धा कर्मयोगी हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? बघा योद्धा कर्मयोगी हे जे पुस्तक आहे हे कोणाच्या जीवनावर आधारित आहे रे? तर ते आहे एकनाथ शिंदे यांच्या जीवनावर आधारित. लक्षात ठेवायचे, I am P प्रश्न आहे योद्धा कर्मयोगी. बघा एक योद्धा पुस्तक होतं, ते होतं नरेंद्र मोदी नरेंद्र मोदींनी लिहिलेलं होतं योद्धा, पण योद्धा कर्मयोगी आलं या ठिकाणी. तर मग हे कोणाचं आहे रे? लक्षात ठेवायचं, योद्धा कर्मयोगी विचारलं तर एकनाथ शिंदे आणि योद्धा विचारलं तर नरेंद्र मोदी. सध्या चर्चेत असलेला राजकोट किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा सध्या चर्चेत असलेला जो राजकोट किल्ला आहे तो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. लक्षात ठेवायचं, राजकोट किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात. आणि वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे रे? तर ते आहे पालघर या जिल्ह्यात वाढवण बंदर. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, पन्नास नंबरचा प्रश्न आहे. बस या ठिकाणी आपली सिरीज या ठिकाणी संपते. त्यानंतर आपला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे सप्टेंबर महिन्याचं करंट अफेअरचा. या ठिकाणी सत्तरवा राष्ट्रीय पुरस्कार विजेता संबंधित योग्य पर्याय ओळखा. बघा सत्तरवा जो राष्ट्रीय पुरस्कार विजेता संबंधित योग्य पर्याय ओळखायचा या ठिकाणी काही चुकीचे पर्याय दिलेले आहे तीन आणि एक बरोबर पर्याय आहे, तर सर्व योग्य पर्याय आहे या ठिकाणी. बघा सर्व योग्य पर्याय, पर्याय क्रमांक डी नंबरचं म्हणजे सर्वोत्कृष्ट सत्तरवा फिल्म फेस्टिवलमध्ये नॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये पुरस्कार विजेते सर्व विधाने बरोबर आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे अत्तम. त्यानंतर सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट आहे गुलमोहर. बघा सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृ सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट गुलमोहर. त्यानंतर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट बघा या ठिकाणी मराठी विचारलं आहे तर वाळवी हा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट ठरलेला आहे सत्तरव्या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्याच्या यादीमध्ये. अशा प्रकारे आपण <coughs> वीस मिनिटामध्ये पन्नास प्रश्न तुमचे करून घेतलेले आहे आणि नक्कीच या पन्नासपैकी तुम्हाला तीन ते चार प्रश्नाचा कोणती पण एक्झाम जर तुम्ही तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कृपया नक्की लाईक करा आणि एक छानपैकी कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया देऊ शकता व्हिडिओबद्दल, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच असाल आणि व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि ते घंटीचं एक बेल आयकॉन बटन प्रेस करा. ते का म्हणतो मी घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करायला, तर विषय असा राहतो, ते घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस केल्यानं काय होतं माहिती आहे का, की मला काही त्याचा फायदा होत नाही, ॲक्च्युअली तुम्हालाच फायदा होतो त्याचा. कसा मी तुम्हाला सांगतो. बघा, ते घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस केलं तुम्ही तर मी जेव्हा काही न्यू व्हिडिओ अपलोड करेल ह्या यूट्यूबवरती, समजा ऑगस्ट चालू आहे सध्या आपला, तर मी सप्टेंबरचा व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला लगेच त्या घंटीचं काय होईल, नोटिफिकेशन प्राप्त होईल त्या घंटीद्वारे. लगेच तुम्हाला यूट्यूब ओपन केल्याबरोबर तुम्हाला लगेच तिथं त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल की मराठी जी के बी के चॅनलवरच्या सरांनी जो आहे सप्टेंबर महिन्यात व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि तो आपल्याला बघायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक सर ॲक्टिव्हनेस त्या ठिकाणी प्राप्त होईल त्या घंटीच्या बटनामुळे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.